काय झालं जिमी?
काय पाहिजे तुला? काय पाहिजे? मग धन माझा हात वरती. काय पाहिजे जिमी तुला? सर माग, सर माग, सर सर सर.
होय.
हो का, मी भांडी घासती.
काय पाहिजे तिला बघ.
काय पाहिजे?
हा
आता काय पाहिजे तुला?
तिला विचार काय पाहिजे जिमी? जिमी काय पाहिजे तुला? पाणी प्यायचंय होय?
किती लाड गुलाब नाही तिला पाणी पिलेलं नाही पेत.
मग
काय माहिती,
काय खायला लागलं असेल बघ बघ तिला, त्यामुळे मग करते तशी.
इथं पण काय नाही तिला द्यायला. सर माग माग सर सर माग.
हम्म. जा माग जा.
जिमे काय पाहिजे तुला?
काय पाहिजे?
काय पाहिजे तुला
आ
जिमे? टक टक टक.
काय पाहिजे बघू दे तिला काय करायचंय.
बघ काय पाहिजे तुला, बघ.
काय खायलाच लागले तिला, भूकच लागली.
हाय का काय घासलेली भांडी ती.
होय. काय म्हणते, नको करू म्हणते होय.
जिमे तुमच्याकडे आले आता.
काय
जिमे काय पाहिजे तुला? हा जिमीचा पिल्ल्या
काय जावा जावा पळा तिकडे,
नाही ते पळणार अजिबात.
जा तिकडे, आपण बस सावलेलं जा, कोणाच बस. चला घ्या भांडी धुवून आणि आपल्याला थोड्या वेळ थोड्या वेळ जायचंय आपल्याला बँकेमध्ये.
काय करायचं? हा रिंगण हिला काय पाहिजे?
काय काय पाहिजे?
इकडे जिमे धर, चल. काय पाहिजे तुला?
काय पाहिजे होतं?
त्या पातेल्यात हे दुधाचं पातेलं हा का झाकून ठेवले मी.
हां,
हा का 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 का
त्याच्यामुळे तशी करते काय. जेवण झालं, बाहेर आलो बघताय तर बघा कसलं वातावरण झालंय आमच्याकडे. सकाळी जिमीला लाडाला आलती. होय जिमे? जिमी सकाळी लय लाडाला आलती तुझ्याकडं.
हा
मग काय? हा
लावलंय, माझा ड्रेस खराब झाला जास्त, त्यामुळे धुते खाली.
होय, बर बर.
चला आता आम्ही आवरून सवरून निघालोय जेऊरला. आणि तसंच आज जेऊरचा बाजार पण आहे, पण आम्ही बाजार करणार नाही, बाजार मम्मी करणार आहेत. आणि दोन तीन दिवस झालं मम्मी कंटिन्यू ब्लाऊज शिवतात, कारण लग्न सराईचा कार्यक्रमही ब्लाऊजला आल्यात, त्यामुळं आता निवांत झोपा म्हणलं, आम्ही येतो तवर. तर दरवाजाला म्हणून हे झोपले तर तर चला आम्ही निघतो, बँकेत जायचंय.
बँकेत जायचंय आपल्याला, चला
चला जाऊयात. निघायचं का?
चला ये.
हे बघा जेऊरचं ट्रॅफिक, आज बाजार आहे त्यामुळे बघा किती गर्दी. हे बघा. आता आम्ही आलोय बँकेकड. हे बघा इकडं रेल्वे स्टेशन आहे. हे बघा बँक. जाऊयात आता टर्न मार. हे बघा बँक, जेऊरची बँक. मी पहिल्यांदाच आली. हे बघा आज गर्दी नाही, आज गर्दी नाहीये, काम चालू आहेत.
आज गर्दी नाही काय? गर्दी काय नाही काय. इकडं काम चालू आहेत. हा एस बी
नाही नाही, चालतंय चालतंय, गाठ गाणं ताप नाही एवढ्याला. अरे ते किती पैसे ते बी सांगते, त्याला काय अडचण नाही.
फायनली बँकेचं काम झालंय. काय म्हणते, पटापटा पुस्तक दाखव. कुठलं अकाउंट ओपन केलंय? आम्ही केलंय एस बी आयचं ओपन केलंय. हे आहे पाठीमागं बँक. आज सोमवार आहे. इकडं आपल्या मित्राकडनं केलं ग्राहक सेवा. इकडं पाठीमागं हम्म.
सेवा केंद्र.
गोड्याला इथं चालतं दवाखान्यात घेऊन. हम्म कुठे धर मोबाईल, मला गाडी काढू दे.
आता आलती बघा जेऊरला, म्हणलं आता प्लकिंग पण करावं, तर आली आता इथं प्लकिंग करायला. तर चला आता घेऊयात प्लकिंग करून. केस सोडल्यात अशी, दाखवते तुम्हाला प्लकिंग झाल्यावर. ती थांबल्यात बाहेरच.
जोरवरनं घरी आलो तर काय करत बसली तू आता? वेगळंच काम आहे. हा दाखव मम्मीला ते पुस्तक आणलेलं. तर आम्ही आलो बघ मम्मी जोरवरनं. काय बघत बसली? आवाज बंद केला काय आम्ही आला म्हणून?
मग काय
इकडे आहे मी, तिकडे कुठे इकडे बघते.
हे नाही हं.
हा काय अकाउंट काढलं आणि काहीतरी करून आली बघ ही.
काय केलं?
डोळे भोळे कापून आली.
मला ठेवून हा?
तुम्हाला ठेवून.
मला ठेवून आली आणि लगेच पुस्तक भेटलं.
मग काय लगेच प्रोसेसच आपली फास्ट असते तेवढी.
कस काय? होय.
मग काय त्याचं डोळं बघ की जरा.
हो.
हम्म आणि ते काय आणलंय तसलं पिशवीत?
नको नको, कात्री आणली वाटते, कात्री आणली वाटते.
हा
इतनी खुशी, इतनी खुशी,
इतनी खुशी मैं रो रही हूँ.
इतनी खुशी.
अरे बॉक्स निघतोय ती.
किती नऊ नंबर आहे का?
हा
जडच आणली पण आरा बारकी नव्हती होय ह्यापेक्षा.
जड नाही. हा
जडच आहे, तेवढंच जड आहे.
त्याच्यापेक्षा हलकी आहे तर ते हातात घेऊन बघ. ती बघ, ह्याचं वजं बघ आणि त्याचं वजं बघ. त्याचं बघ हातात आणि ह्यात हातात.
तूच सांग, तूच सांग,
हा हे हे हलकीच आहे हो.
तूच सांग.
आणि ती बघ
बरोबर आहे.
बरोबरच आहे दोन्हीच माझं बरोबरच.
कुठली बरोबर आहे.
दोन्हीच सेमच आहे.
मग हे हलकी नाही, मग ह्याच्यात दाराला ह्याच्यात फरक आहे काटिंगला कात्रीला.
कटिंगला कटिंगला
आणि इथं ह्याची ग्रीप ह्याची मऊ आहे, त्याची पूर्ण हे आहे, कडक आहे त्याची.
हम्म
हो का असा घट्ट पडलाय मला इथं दिसला का?
त्यामुळेच
ती कापून कापून घे घेतली. मग म्हणलं चला घेऊ कात्री.
हम्म.
है की नाही? काय हसते?
बस मग शिव ब्लाऊज एक उद्घाटन होऊ दे तुझ्या हस्ते.
हा
चालतंय. ह्याला काय असतं, ऑइली ऑइली.
काय नसतं ऑइल असतं त्याला. आठ नंबरची बी असते घेत ना, पण लय बारकी होती ती.
मग बारकीच पाहिजे होती मला.
ह्याच्यापेक्षा बारीक आहे, ह्याच्यापेक्षा बारीक आठ नंबरची.
हा हा
नऊ नंबर हे बी नऊ नंबर आहे.
आठ नंबरची लय बारीक होईल.
हम्म.
हा
बारीकच पाहिजे होती मला का.
होय.
हम्म.
जडच आहे हे तर काही जड नाही बाई, जडच आहे की.
मग आठ नंबरच्या आणू.
हम्म.
बर.
सात नंबर असली तरी आण बारकी.
चल की मग बाजार करून येऊन तुझ्या मनाने कात्री घे कुठली घ्यायची ती. हा.
ठेवून पुस्तक.
पुस्तकचं जर काम झालंय तर चला. मम्मीला काय कात्री आहे लय मोठी वाटली म्हणून काही ना पसंत आहे म्हणून आम्ही चाललो आता माघारी. आता बाजार करायला तो घरी थांब.
आराम. मी घरी होय.
हा.
मला नको घरी, मला ब्या वाटत झोप येत.
होय, चल मग बाजारला जाऊ. बाजारवरून आलो तर परत शिलाई काम करायला बसली. ती कात्री वापरते का नाही? होय, पिशवीतच आहे का?
कात्री पिशवीतच आहे.
तर इकडं चालू स्नेहलचा स्वयंपाक. स्नेहल, आज काय मेनू काय बनवताय आज मस्तपैकी? आज ही काय, ही भाजी काय म्हणते, त्या भाजीला नाव काय?
शेपू.
शापूची भाजी बनवते इकडं आणि मस्तपैकी भाकर करते का?
हम्म.
तर बाजारात बघितलं काय काय आणलंय?
मग काय, बाजार भरून ठेवला की मी.
ठेवला का? कुठल्या का फ्रीजला ठेवलाय?
दोन्हीकडे पण.
ह्या दोन दोन्ही भरला का आता कसं कर?
इकडे पालेभाज्या नाही पण मी दोन्ही पण आहे, काय बी ठेवलं.
सगळ्यात मिक्स करून ठेवलंय काय?
खाली ठेवले.
खालच्या आता काय? इकडं तर सगळा गज भरलाय. इकडं कॅडबरी आणि हे तीन सगळं गज भरलाय. हा, मम्मीची कात्री कुठे? पिशवीत होती की तू? पिशवी कुठे ठेवली तू?
पिशवी काढली.
हा, बाजारची पिशवी सोफ्यावरती.
तिकडे नाही ठेवलेली सोफ्यावरती का?
बाजारची पिशवी कुठे आहे मम्मी? इथंच आहे की वाटतं. सुट्टी
बाजार पिशवी तिने भाजीपाला काढलेला खाली होती एकदम का.
हो, घेते कात्री. तीनशे रुपयाची कात्री जरा वापरा. जरा कटिंग कर ह्या जरा कात्रीने, हलकं जाईन. जर जरा हात वळणी वेगळं बसन. बघ बरं, बरं आहे का नाही?
भारी भारी पण जड आहे. हे हलकी पाहिजे होती सर.
कुठली? ठीक आहे.
हे पहिल्या बी माझ्या जडच.
तर हलक्या कात्रे कुठे भेटत असले तर कमेंट करून सांगा मला, कारण की आमच्या मम्मीला घेऊन द्यायची आहे का नाही?
हम्म.
शिलाईचं आता लग्न सर अजून संपली का नाही?
नाही, आहे की अजून लग्न. पाच पाच तारखेला आहे की लग्न.
होय, कटिंग चांगली होती की, पण बरी वाटते की कात्री मला तर भारी वाटते आहे का नाही?
हो. हम्म, हाताच बसूस तर. हम्म.
ती जड वाटते मला.
बाजारावर येऊन एवढा ब्लाऊज शिवला.
होय, आमचा बाजार झाला तर आमच्या मम्मीचं चालूच आहे, आहे की नाही?
मग काय. हम्म. गावाला गेल्यावरच मी जरा सुट्टी घेत असते, आराम करत असते. हे तर आलं की चालूच असतं माझं.
जायचं काय मग गावाकडं?
गावाला जावं वाटायला लागलंय आता. इनबाईने बोलवलंय पंधरा दिवस या म्हणून.
होय, बरं बरं चालतं.
हम्म. लय शिलाई काम करताय मी, पंधरा दिवस या.
होय, आणि चला स्नेहलचं इकडं स्वयंपाक चालू आहे. व्हिडिओला करतो आम्ही इथं एंड. नक्की आपले जुने ब्लॉग नवे ब्लॉग कंटिन्यू बघत पहा.